मित्रांनो, इयत्ता 12वी या वर्गात शिकणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांसाठी महत्त्वाची सूचना आहे. रेग्युलर आपण ॲडमिशन घेतलेलं असेल किंवा ह्या वर्षी तुम्ही 12वीची बोर्डाची परीक्षा देणार असाल तर अशा सर्व विद्यार्थ्यांसाठी अतिशय महत्त्वाची सूचना ह्या ठिकाणी आज आपल्याकडे आलेली आहे. महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळ पुणे यांच्या वतीने ही परिपत्रक ह्या ठिकाणी आज देण्यात आलेले आहे. दिनांक तुम्ही ह्या ठिकाणी पाहू शकताय. दिनांक आहे 11/12/2020 रोजीचे हे परिपत्रक आहे. मित्रांनो, परिपत्रकाचा विषय या ठिकाणी पहा तुम्ही. परिपत्रकाचा विषय दिलेला आहे 2021 मध्ये घेण्यात येणाऱ्या उच्च माध्यमिक प्रमाणपत्र म्हणजेच इयत्ता 12वी परीक्षांचे आवेदनपत्रे ऑनलाईन सादर करण्याच्या तारखांबाबत, म्हणजेच 12वी बोर्डाचे जे ऑनलाईन फॉर्म भरून घेतले जातात त्या फॉर्मविषयीची ही माहिती या ठिकाणी आहे. त्याच्या विषयीचे हे पत्र आहे. पत्रामध्ये काय दिले पहा. उपरोक्त विषयास कळवण्यात येते की राज्यात कोविड-19 या विषाणूच्या प्रादुर्भावामुळे शासनाने लॉकडाऊन संचारबंदी जाहीर केली होती व वेळोवेळी त्याचा कालावधी वाढवण्यामुळे माध्यमिक शालांत प्रमाणपत्र परीक्षा व उच्च माध्यमिक प्रमाणपत्र परीक्षा फेब्रुवारी मार्च 2020 परीक्षांचे निकाल माहे जुलै 2020 मध्ये जाहीर झालेले आहेत. महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळामार्फत सन 2021 मध्ये घेण्यात येणाऱ्या उच्च माध्यमिक प्रमाणपत्र 12वी परीक्षेस नियमित पुनर्परीक्षार्थी, यापूर्वी नाव नोंदणी प्रमाणपत्र प्राप्त झालेले खाजगी विद्यार्थी तसेच श्रेणी सुधार योजनेअंतर्गत व तुरळक विषय घेऊन प्रविष्ट होणाऱ्या विद्यार्थ्यांची आवेदनपत्रे ऑनलाईन पद्धतीने घेण्यात येणार आहेत. सदर परीक्षेत प्रविष्ट होऊ इच्छिणाऱ्या विद्यार्थ्यांचे परीक्षांचे आवेदनपत्र ऑनलाईन पद्धतीने या संकेतस्थळावरती भरावायचे असून त्याच्या तारखा तपशीलवार खाली देण्यात आलेल्या आहेत. मित्रांनो, सन 2021 मध्ये जी परीक्षा होणार आहे बोर्डाची, त्या परीक्षेच्या संदर्भातील जे विद्यार्थी ह्या परीक्षेला बसणार आहेत 12वीच्या, त्या विद्यार्थ्यांची ऑनलाईन आवेदनपत्रे म्हणजेच जे 12वी बोर्डाचे फॉर्म आहेत ते फॉर्म भरण्याच्या तारखा ह्या ठिकाणी जाहीर झालेल्या आहेत. पाहूयात तारखा कशा पद्धतीने देण्यात आलेल्या आहेत. उच्च माध्यमिक शाळा कनिष्ठ महाविद्यालयांमार्फत शास्त्र, कला व विज्ञान शाखांची फक्त नियमित विद्यार्थ्यांची आवेदनपत्रे सरळ डाटाबेसवरून ऑनलाईन पद्धतीने भरवायच्या तारखा ह्या ठिकाणी देण्यात आलेल्या आहे. आणि ज्या विद्यार्थ्यांनी रेग्युलर ॲडमिशन घेतलेलं आहे, नियमित कॉलेजला ॲडमिशन आहेत, फर्स्ट टाईम तुम्ही परीक्षा देत आहात असे जे विद्यार्थी आहेत त्या विद्यार्थ्यांचे ऑनलाईन पद्धतीने फॉर्म भरण्याची तारीख या ठिकाणी आहे मंगळवार दिनांक 15/12/2020 ते 4/1/2021 या कालावधीमध्ये ऑनलाईन फॉर्म तुमचे भरले जाणार आहेत. त्याआधी तुम्हाला ऑफलाईन पद्धतीने फॉर्म तुमच्या शाळा महाविद्यालयात जाऊन भरावे लागणार आहेत. म्हणजेच 2021ची परीक्षा ज्या विद्यार्थ्यांच्या मनामध्ये होतं की केव्हा होणार आहेत, तर त्या विद्यार्थ्यांसाठी ही महत्त्वाची सूचना की परीक्षा होणार आहेत आणि त्याचे फॉर्म भरण्याच्या तारखा देखील बोर्डाकडून प्रसारित करण्यात आलेल्या आहेत. यानंतर उच्च माध्यमिक कनिष्ठ महाविद्यालयामार्फत व्यवसाय अभ्यासक्रम या शाखेत नियमित विद्यार्थी जे परीक्षेत बसलेले आहेत किंवा खाजगी विद्यार्थी, प्रायव्हेट विद्यार्थी, श्रेणी सुधार व तुरळक विषय घेऊन प्रविष्ट झालेले जे विद्यार्थी आहेत त्यांच्या फॉर्म भरण्याच्या तारखा मात्र ह्या ठिकाणी तुम्हाला दिसत आहेत, वेगळे आहेत. मंगळवार दिनांक 5/1/2021 ते सोमवार दिनांक 18/1/2021 या कालावधीमध्ये भरण्यात येणार आहे. त्यांच्या तारखा मात्र पुढं आहेत. जेव्हा रेग्युलर विद्यार्थ्यांची माहिती भरून होईल, ऑनलाईन फॉर्म भरून होतील, त्यानंतर ऑफलाईन पद्धत उरलेले आहे जे रिपीटर विद्यार्थी आहेत किंवा व्यवसाय अभ्यासक्रमाचे विद्यार्थी असतील, खाजगी विद्यार्थी म्हणजे 17 नंबरच्या विद्यार्थ्यांसाठी हे सूचना आहे. त्यांचे फॉर्म श्रेणी सुधार तुरळक विषय म्हणजे एक दोन विषय गेलेले जे विद्यार्थी आहेत, रिपीटर विद्यार्थी आहेत, त्यांच्यासाठीचे फॉर्म भरण्याच्या तारखा 5/1 म्हणजे 5 जानेवारीपासून ते 18 जानेवारीपर्यंत, तर रेग्युलर विद्यार्थ्यांच्या तारखा आहेत 15 डिसेंबर ते 4 जानेवारीपर्यंत. अशा पद्धतीने ह्या दोन तारखा महत्त्वाच्या आहेत. ह्या तारखांना तुमचे फॉर्म भरले जाणार आहेत. त्याच्या संदर्भात काही सूचना देखील दिलेल्या आहेत. सन 2021मध्ये HSC board 12वीची परीक्षा जी होणार आहे त्या परीक्षेच्या संदर्भातील फॉर्म भरण्याच्या तारखा बोर्डाकडून जाहीर करण्यात आलेल्या आहेत. याची सर्व विद्यार्थ्यांनी नोंद घ्यावी व आपल्या महाविद्यालयाने शाळांनी सूचना दिल्याप्रमाणे आपले ऑनलाईन फॉर्म या ठिकाणी भरून घ्यावेत. जर विद्यार्थ्यांना माहीत नसेल, आपल्या मित्रांना माहीत नसेल तर सर्वांपर्यंत ही सूचना पोहोचवावी, जेणेकरून त्यांनाही ही माहिती मिळेल आणि त्यांचे फॉर्म वेळेत भरले जातील. चला तर मित्रांनो, मग आजचा व्हिडिओ या ठिकाणी थांबूया. भेटूया आपल्या पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.